Hello namskar mazya sarv ladkya tai aani dadana Shree Swami Samarth. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार रविवार, त्याचबरोबर आज आषाढी एकादशी देखील होती. तर सर्वांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला देखील आजचा दिवस खूप छान जावो आणि तुम्ही देखील म्हणजेच आपल्या विठ्ठल माऊलींची सेवा केलीच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ फार मोठा होत होता, त्यामुळे तुम्हाला दोन भागमध्ये व्हिडिओ पाहायला मिळेल. म्हणजेच आजच्या भागामध्ये म्हणजेच मी देवपूजा कशा प्रकारे केली आणि जे देवांचे वस्त्र होते तर ते देखील मी चेंज केले, तर ते मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि जो पूजेचा डिटेलमधला व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर जे काही आता पूजेला मला सामान लागणार होतं तर ते सर्वात पहिल्यांदा आणून घेतलं. आणि सर्वात जास्त महत्त्व या दिवशी तुळशीच्या पानांना असतं, म्हणजेच जे आपण तुळशीच्या ज्या मंजुळा असतात तर त्यांना देखील असतं, त्यामुळे त्या देखील मी आणून घेतल्या. या दिवशी आपण तुळशीची देखील पूजा करतो. तर म्हणजेच मी जिथे राहतो तर त्यांच्या घरी देखील तुळस आहे, तर त्याची देखील मी पूजा करून घेतली. आणि जे काही मला पूजेला भांडी लागणार होती तर ती सर्व मी संध्याकाळीच घासून घेतली, कारण मला म्हणजे सकाळी टाईम जास्त नव्हता, रविवार होता. पण तरी जी भांडी होती तर ती मी संध्याकाळीची सर्व भांडी मला पूजेला लागणार होती तर ती मी क्लीन करून घेतली. त्याचबरोबर जे जे मला पूजेला साहित्य लागणार होतं तर ते देखील मी एका ताटामध्ये काढून घेतलं. ही पानवेल डिश मी काल तुमच्यासोबत शेअर केली, तर ही देखील खूप उपयोगी पडते, कारण आपण जेव्हा म्हणजे देवांचे साहित्य एका जागी गोळा करतो तर अशा प्रकारे मोठं ताट आपल्याकडे असलं तर आपल्याला सर्व सामान त्याच्यामध्येच ठेवता येतं, त्यामुळे आपली जास्त घाई होत नाही. आज आषाढी एकादशी देखील होती, त्यामुळे म्हटलं जे देवांचे वस्त्र होते तर ते देखील मी सर्व स्वच्छ करून घेतले, कारण बरेच दिवस झाले जे देवांचे वस्त्र होते तर ते मी क्लीन केले नव्हते. म्हणजेच जी देवांची वस्त्रांची मांडणी होती तर ती मी काढली नव्हती. तर हे जे पिवळ्या रंगाचे वस्त्र बघत आहात तर स्टार्टिंगपासून हेच वस्त्र होतं, त्यामुळे आता मी ठरवलं की हे पूर्ण चेंज करायचं. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला म्हटलं होतं मी तुमच्यासोबत माझा देव्हारा शेअर करेल. तर खालती हा बेस म्हणून जो आपला थर्माकॉल असतो तर तो आहे, आणि त्याच्यावरती मी अशा प्रकारची जी मोठी फरशी आहे तर ती ठेवलेली आहे. आणि त्यावरती आता हे जे पिंक कलरचं वस्त्र होतं, कारण आज आषाढी एकादशी होती त्यामुळे जे वस्त्र होते तर ते मी म्हणजेच पिंक कलरची थीम करण्याचा विचार होता, त्यामुळे जे पिंक कलरचे वस्त्र होते तर ते मी अंथरून घेतलं आणि दोनदा तीनदा अंथरून घेतलं, कारण म्हणजे जसं मला पाहिजे होतं तर तसं ते त्या त्यावरती बसत नव्हतं, त्यामुळे दोनदा तीनदा त्याच्यावरती मी ठेवून घेतलं. आणि पायऱ्या म्हणजेच मी पायऱ्या कशा प्रकारे तयार केल्या तर तुम्ही हे बट म्हणजे जे डबे आहेत तर ते बघत असाल तर पायऱ्यांचा म्हणजे पायऱ्या तयार करण्यासाठी या डब्यांचा मी यूज केला होता. कारण आता हे परमनंट देवघर तर नाही आहे, कारण आता जोपर्यंत मी इथे राहील तर तोपर्यंतच म्हणजे याचा उपयोग होईल. त्यानंतर मग हे डबे जे आहेत तर ते आपल्याला यूज देखील करता येतात. म्हणजेच या डब्यांमध्ये म्हणजे जे आपण घरून घेऊन आलो होतो तर तसं त्या डब्यांमध्ये पुन्हा पॅक करून ते घरी देखील नेता येतं. त्यामुळे मग मी परमनंट असं काही केलं नाही आहे, म्हणजेच डबे असे जॉईंट केले नाही आहेत, ते सेपरेटच आहेत. कारण जेव्हा आपल्याला म्हणजेच इथून जावं लागेल तर तेव्हा आपल्याला ते म्हणजेच यूज करता येतील. नाहीतर आपण जर म्हणजे आता जर पायऱ्या बनवायच्या होत्या तर ते पूर्ण जॉईंट करायचं काम म्हणजे जॉईंट करायला लागत होतं, म्हणजे चिपकवण्याचं काम करायला लागत होतं. पण त्यानंतर मग त्या डब्यांचा काही यूज नव्हता होत, त्यामुळे मग मी अशा प्रकारे सेपरेटच ठेवले. त्याचबरोबर हे जे गुलाबी कलरचं वस्त्र होतं तर हे देखील मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं मागच्या वेळेस. म्हणजेच हे जे वस्त्र होतं तर हे दिसायला देखील खूप छान होतं आणि याची डिझाईन देखील खूप छान आहे. त्यामुळे म्हटलं आज गुलाबी कलरची थीम करायचीच होती, तर हे देखील वस्त्र होतं. तर हे पूर्ण मी कट केलं नव्हतं, त्यामुळे त्याचे जे दोरे होते तर ते निघत होते, तरी पद्धतशीरपणे ते मॅनेज करून मी नंतर ठेवलं बरोबर. आणि याचबरोबर जो मंगल कलश होता तर तो देखील मी घासून घेतला, कारण आता पावसाळा चालू झाला आहे, पण जी भांडी आहेत तर ती लवकरच काळपट दिसतात, पण मला काळी भांडी जी असतात ती आवडत नाहीत, त्यामुळे दरवेळेस म्हणजेच पूजेची भांडी असतात तर ती मी घासूनच घेतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुमच्यासोबत शेअर केलं की जे ॲक्लिन पावडर आहेत तर ते मी बरेचसे पॅक मागवले, कारण मला भांडी जी देवांची भांडी घेतो मी पूजेसाठी तर ती मी नेहमी घासूनच घेतो, त्यामुळे जे ॲक्लिनचे पावडरचे पॅक राहतात तर ते मला जास्तीचे लागतात. आणि आता आपली सण देखील म्हणजे सुरुवात झाली आहे आपल्या सणांना, त्यामुळे आता बराचसा यूज होऊन जातो, त्यामुळे मग त्यांच्याकडून एकदाच त्यांच्याकडून जास्त बोलवले. आणि त्यांच्या सर्व जे सामानाची क्वालिटी आहे तर ती देखील खूप छान आहे. सर्वात पहिल्यांदा आता जे पूर्ण मी क्लीन करून घेतली ती खालची जी फरशी तुम्ही बघत असाल तर ती पहिल्यांदा मी क्लीन करून घेतली. ती जे पिंक कलरचे वस्त्र आहे तर ते मी अंथरून घेतले. आणि त्यानंतर ज्या काही म्हणजे स्टेप मला करायच्या होत्या पायऱ्यांच्या त्यासाठी मी डब्यांची अरेंजमेंट करून घेतली आणि त्यावरती देखील जे गुलाबी कलरचं वस्त्र होतं तर ते मी अंथरून घेतलं. त्यानंतर जो महाराजांचा फोटो होता तर जी सगळी जी देवांची फोटो होती माझ्याकडे तर ती देखील मी आज क्लीन करून घेतली. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चंदन देखील शेअर केलं, म्हणजेच जो शुक्रवारचा व्हिडिओ होतो त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी केशर चंदन शेअर केलं. तर या चंदनाचा वास देखील खूप छान आहे, त्यामुळे मग अशा प्रकारे मी म्हणजे छोट्याशा डब्बीमध्ये ते काढून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्यानंतर जी सर्व देवांची फोटो होती तर त्यांना मी ते लावलं. सर्वात पहिल्यांदा महाराजांचा जो मोठा फोटो होता तर तो मी क्लीन करून घेतला आणि त्यानंतर त्यांना देखील अष्टगंध कुंकुमी लावून घेतलं. यानंतर दिवा मी प्रज्वलित करून घेतला, कारण आता पूजा देखील करायची होती आषाढी एकादशीची, त्यामुळे मी दिवा तो भरून टाकला, कारण तो एकदा दिवा लावला की मग तो आता दिवसभर चालूच राहतो. त्यामुळे अशा प्रकारे साईडलाच जो छोटा चौरंग होता तर त्याचा मी यूज केला पूजेमध्ये, म्हणजेच थोडासा हाईट त्याला मिळाली पाहिजे त्यासाठी.
कारण आता जेव्हा आपण पूजा करू तर तेव्हा सर्व सामान खालीच होतं, त्यामुळे असं आपण सेपरेट सेपरेट ठेवलं तर आपली पूजा देखील दिसायला छान दिसते. त्यामुळे जो छोटा चौरंग होता माझ्याकडे तर तो मी साईडला ठेवला आणि त्यावरती दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर जी काही देवांची फोटो होती तर ती देखील मी क्लीन करून घेतली, त्यांना अष्टगंध लावून घेतलं. आणि हे जे केशर चंदन अष्टगंध आहे तर याचा सुगंध देखील खूप छान आहे, मला खूप आवडलं. तुम्ही देखील तुमच्या देवांना हे चंदन लावत जा, तुमचे देव देखील खूप छान दिसतील. त्याचबरोबर जी स्वामी महाराजांची मूर्ती होती माझ्याकडे तर खास करून या मूर्तीसाठीच मी जे वस्त्र बनवले होते पांढऱ्या कलरचे तर ते देखील मला कालच रिसीव्ह झाले. कारण आपण आषाढी एकादशीला म्हणजेच आपण जेवढा पांढऱ्या रंगाचा यूज करू तर तेवढीच आपली पूजा छान दिसते. त्यामुळे महाराजांसाठी हे जे मी वस्त्र बनवलं होतं तर हे देखील खूप छान आहे. आणि त्याचबरोबर हे जे मुकुट आहे तर या मुकुटाबाबतीत देखील प्रश्न आले की दादा तुम्ही मुकुट कुठून घेतले, तर हे जे मुकुट आहे तर ते स्वतः मी माझ्या हाताने तयार केलं. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जे महाराजांची ज्वेलरी आहे तर ते मी हातानेच तयार करतो. आणि जो हार तुम्ही बघत आहात तर हा देखील मी हातानेच तयार केला. म्हणजेच त्याच्यामध्ये मी जो कुंदन लावला होता तर तो मी म्हणजेच मोरपिसाच्या कलरचा लावला आहे, कारण आपण ते मुकुट म्हणजेच कोणत्याही ड्रेसवर मॅच होते, त्यामुळे मग तो जो कुंदन होता तर तो मी यूज केला. आणि महाराजांना ते मुकुट घातल्यानंतर महाराजांचं जे रूप आहे तर ते खरंच खूपच छान दिसत होतं. आणि त्याच्याच मॅचिंग म्हणजेच तो जो हार तुम्ही बघत आहात आता महाराजांना मी घातलेला तर तो देखील त्याला मॅचिंग होईल अशा प्रकारेच मी तो हार बनवला. कारण जी थीम होती तर ती व्हाईट कलरची होती, पण वस्त्र मी पिंक कलरचेच ठेवले होते, कारण पिंक कलर आणि व्हाईट कलर हा देखील खूप छान दिसतो. त्यामुळे जे महाराज होते तर महाराजांचं रूप देखील खूप छान दिसत होतं. आणि त्याचबरोबर जी गणपती बाप्पांची मूर्ती होती तर तिला देखील मी अभिषेक करून घेतला. आणि त्यानंतर जो मंगल कलश होता तर त्याची देखील मी स्थापना केली. आणि जे मंगळसूत्र मी तुमच्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं म्हणजेच जे चंद्रकोर पेंडंटचं मंगळसूत्र होतं तर ते आता मी माझ्या देवपूजेमध्ये यूज करणार आहे. म्हणजेच जो माझा मंगल कलश आहे तर त्याला मी ते घालणार आहे, कारण तुम्ही माझं पहिलं मंगळसूत्र बघितलं असेल मंगल कलशाचं तर ते त्याला दोन वाट्याच होत्या, पण आता जे हे चंद्रकोर नवीन मी पेंडंटचं मंगळसूत्र बनवलं तर आता तेच मी मंगल कलशाला अर्पण करणार आहे. यानंतर जी काही आता फुलं होती ती महाराजांना मी अर्पण अर्पण केली आणि जे तुळशीपत्र देखील मी महाराजांना अर्पण केले. त्यानंतर मंगल कलशाची देखील स्थापना करायची होती, त्यासाठी अशा प्रकारे खालचा जो छोटा चौरंग होता तर त्याचा मी इथे यूज केला, कारण मंगल कलशाला थोडीशी हाईट द्यायची होती, त्यामुळे जो मंगल कलशाच्या खाली पहिले चौरंग होता नंतर मी तो काढून टाकला होता, आता पुन्हा मी ठेवत आहे. आणि त्यावरती जे वस्त्र म्हणजे जे स्वास्तिकचं वस्त्र आहे माझ्याकडे तर ते देखील मी आता ताईंकडूनच बनवलं. नारायणी पूजा आर्ट्सच्या त्या ताई आहेत तर त्यांच्याकडूनच हे देखील वस्त्र बनवलं, कारण जेव्हा आपण आपण आपल्या पूजेमध्ये अशा प्रकारचे वस्त्रांचा यूज करतो तर आपली पूजा देखील दिसायला खूप छान दिसते. त्यामुळे त्यांच्याकडून मी काही ना काही ऑर्डर करतच असतो आणि त्यांचे वस्त्र किंवा कोणतंही जे पूजेचं सामान मी बनवतो तर त्याची क्वालिटी देखील खूप छान आहे. आणि जे कुंचम मी बनवलं होतं तर त्याची सेवा देखील मला करायची होती, पण मी म्हटलं आता मंगळवारी नाही तर शुक्रवारी आपण करू आणि तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचबरोबर जे कुंचमला आपल्याला साहित्य लागतं तर ते देखील ताईंनी त्याच्यामध्ये पाठवलं होतं, त्यामुळे आता एक्स्ट्राचं आपल्याला काही घ्यायची गरज नाही.
त्यामुळे आपली कुंचम सेवा एकदा होऊन जाईल. तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याचबरोबर जो मंगल कलश होता तर त्याची देखील आता मांडणी करणं चालू होती. म्हणजेच खालची जी प्लेट होती तर त्याच्यातले तांदूळ जे आहेत तर ते देखील मी चेंज करून घेतले आणि जे जुने तांदूळ असतात तर ते मी पक्ष्यांना टाकतो किंवा निर्माल्यामध्ये टाकून देतो. जास्त करून तुम्ही पक्ष्यांनाच टाकता जर तुमच्या इथे पक्षी येत असतील. आणि जो नारळ होता तर तो देखील मी ओला करून ठेवला आणि पानं देखील चेंज करायची होती. तर तुम्हाला मी सांगतो की इकडे नागवेलीची पानं भेटत नाहीत, तर मी आंब्याच्याच पानांचा यूज करतो. तर मला जशी आंब्याची पानं भेटतात तर तशी मी मंगल कलश चेंज करत असतो. म्हणजेच पा जी आंब्याची पानं आहेत तर ती मला भेटून जातात, पण मंगळवारी किंवा शुक्रवारी अशा प्रकारे मी ते चेंज करतो. आणि हे तुम्ही मंगळसूत्र बघत असाल तर हे चंद्रकोर पेंडंटचं मंगळसूत्र आहे. तर हे खास करून मी महालक्ष्मींसाठी बनवलं होतं, पण आता मी पूजेमध्ये देखील याचा यूज करत आहे, कारण आपली पूजा दिसायला खूप छान दिसते. त्यामुळे म्हटलं आपण म्हणजे जो मंगल कलश आहे तर त्याला अशा प्रकारे सजवावा. आणि जी नथ तुम्ही मंगल कलशाची बघत आहात तर ही देखील म्हणजेच तिचं जे पुढचं ज्याने ज्याने आपण अडकवतो तर त्याचा थोडासा भाग तुटला होता, म्हणजे वरचा थोडासा राहिला होता. त्यानंतर मी ते पूर्णपणे मॅनेज केलं. तर अशा प्रकारे आजची जी स्वामीसेवा होती तर ती पहिल्यांदा मी करून घेतली. आता यानंतर पूजा देखील मांडणी करायची होती, तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.